पुण्यामध्ये देहू रोडच्या विकास नगरमध्ये दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या देखाव्याला भीषण आग लागली. या आगीमध्ये देखावा जळून खाक झाल्याची माहिती आहे. पिंपरी चिंचवड पालिकेच्या अग्निशमन दलानं घटनास्थळी दाखल होत या आगीवर नियंत्रण मिळवलंय. बातमी पाहतोय पुण्यातून. कशा प्रकारे ही आग लागली होती आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय. बातमी पाहतोय पुण्याच्या देहू रोडमधून. आगीमध्ये हा देखावा पूर्णपणे जळून खाक झाल्याची माहिती आहे. आगीमध्ये हा देखावा जळून खाक झालेला आहे. बातमी पाहतोय पुण्यामधून. पुण्याच्या देहू रोडमध्ये आहे. या परिसरात आग लागली आहे आणि दुर्गादेवी उत्सव मंडळाचा देखावा होता. या देखाव्याला आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. पुण्यातील देहू रोडमधून आपण हे दृश्य पाहतोय. विकास नगर आहे, तिथे दुर्गादेवी उत्सव मंडळ आहे. या मंडळाच्या देखाव्याला ही भीषण आग लागलेली आहे आणि आगीचे दृश्य आपल्या समोर आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी सागर शिंदे आपल्या सोबत आहेत. सागर, आगीचे दृश्य आपण पाहतोय, कशामुळे नेमकी आग लागलेली आहे, किती नुकसान झालंय?
श्रद्धा, देहूरोडच्या विकासनगर येथील हा प्रकार घडलेला आहे आगीचा. मोठ्यात मोठे त्या ठिकाणी आगीचे लोट आपल्याला दिसून येत आहे, लांबून देखील पाहिलं तरी. मात्र या ठिकाणी दुर्गादेवी उत्सव मंडळाचा देखावा होता आणि तो देखावा या ठिकाणी जळून खाक झालेला कळून येत आहे. विकासनगर या ठिकाणी असणाऱ्या धनश्री हॉटेलच्या मागे पटांगणामध्ये हा देखावा काढून ठेवण्यात आला होता. मात्र दुपारच्या वेळेस ही भीषण आग लागल्यामुळे या ठिकाणी सगळीकडे धावपळ निर्माण झाली आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी जर पाहिलं स्थानिक नागरिकांनी पिंपरी चिंचवड असेल त्या ठिकाणच्या महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला कॉल केला तर वीस ते पंचवीस मिनिटांनंतर अग्निशामक दल त्या ठिकाणी आले आणि देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डचा देखील बंब त्या ठिकाणी आला.
हम्म हम्म
मात्र एकंदर जर पाहिलं आपण ह्या देखाव्याला आग कशी लागली ही गोष्ट मात्र अजून गुलदस्त्यातच आहे श्रद्धा.
निश्चित ताजी माहिती घेत राहू सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. बातमी पाहतोय पुण्यामधून.